नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा जो आदत किंग बदला होता, आदत किंग बदलाची विक्रमी विक्री झालेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. अजय शेठ जाधव, विठ्ठल ड्रायव्हर बुध यांची विक्रमी विक्री. तर खरेदी कोणी केली? श्री अमोल शेठ मारुती डिसले यांनी ही नवीन विक्रमी खरेदी केलेली आहे. भावांनो, आपल्याला बरेच मैदानात बदला, आदत किंग बदला मैदानात दिसत नव्हता, तर याची विक्री विक्री झालेली होती म्हणून हा दिसत नव्हता. शेवटी हा बॅनर पडलेला आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. विक्रमी विक्री झालेली आहे आणि खरेदी केलेली आहे श्री अमोल शेठ मारुती डिसले यांनी. आता जो नानांच्या नियोजनात पळणारा बदला हा आता अजय अजय शेठ मारुती डिसले यांच्या नावानेच पळणार आहे. खरेदी किती रकमेची आहे ती माहिती नाही, पण विक्रमी खरेदी केलेली आहे एवढं नक्की. आता आपल्याला बदला नानांच्या नियोजनात दिसणार नाही. तर असो भावांनो, तेजा आपला नाव नक्कीच करतोय. नागे आहे, तेजा आहे, तसेच छोटा सर्जा देखील दावणीला आहे. त्याला नाना तयार करतात. छोटा सर्जा लवकरच आपल्याला मैदानात दिसेल नानाच्या नियोजनात. नाना नक्कीच घडवतील, कारण टॉपचे आहेत. धन्यवाद भावांनो.